नमस्कार, मी मिलिंदा पवार. Ekshasan News महाराष्ट्रमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज सर्व जिल्ह्यातील पहिल्या प्रथम सर्व जनतेला, भाविकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. दोन कारणासाठी आज मी पत्रकार परिषद घेतलेली आहे. एक, 10 सप्टेंबरला पूर्ण राज्यामध्ये महाविकास आघाडी आणि त्याचबरोबर कम्युनिस्ट पक्ष आणि त्यांना सहकार्य करणारी अनेक संघटना यांच्या माध्यमातून एक जनआंदोलन राज्यस्तरावर या ठिकाणी आम्ही घेतोय. जनसुरक्षा कायदा, या कायद्याच्या विरोधामध्ये आदरणीय पवारसाहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, त्याचबरोबर हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीमध्ये एक यशवंतराव चव्हाणांच्या प्रतिष्ठानमध्ये एक महाशिबिर झालं होतं. त्या असलेल्या अधिवेशनामध्ये या असलेल्या जनसुरक्षा कायद्याचा जो गैरवापर केला जाणार आहे त्याच्या विरोधात राज्यस्तरावर आंदोलन करावं अशा प्रकारची चर्चा झाली. ती चर्चा करत असताना 10 तारखेला प्रत्येक जिल्ह्याच्या असलेल्या शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल किंवा महात्मा गांधीजींचा पुतळा असेल, या स्मारकाजवळ जाऊन त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन सरकारच्या या जनसुरक्षा कायद्याची होळी आणि त्यांच्या विरोधामध्ये निदर्शनं करायचे. 2 ऑक्टोबरला मग या संदर्भामध्ये परत एक कार्यक्रम घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये आंदोलन करून जेल भरो आंदोलन वगैरे महात्मा गांधींची ज्या दिवशी जयंती आहे त्या दिवशीच अशा या सर्व कार्यक्रमाच्या संदर्भातलं नियोजन आम्ही केलेलं आहे. हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा जो आहे, सातारा जिल्ह्यामध्ये प्रशासनाच्या माध्यमातून, विशेषतः पोलीस खात्याच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये काही पोलीस अधिकारी हे पूर्णपणाने सरकारचे नोकर असल्यागत काम करतायत. कायदा सुव्यवस्था राखत असताना या कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी त्यांच्यावर असताना सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळत नाही. जाणीवपूर्वक खोट्या केसेस टाकणे, जाणीवपूर्वक एखादा गुन्हा घडला असेल तर त्याला दुर्लक्षितपणा करून त्या ठिकाणी पाठीशी घालण्याचा प्रयत्न होतोय. अवैध धंदे प्रचंड प्रमाणात चालू आहे, त्याच्यावर सुद्धा आम्ही लक्ष घातल्यानंतर अद्यापही त्याच्यावर कारवाई तात्पुरती केली जाते, त्याच्यावर कारवाई पूर्णपणाने होत नाही आणि तरुण पिढीला बर्बाद करण्याचं काम होत आहे. आता नवीन SP आलेले आहेत, त्यांच्याशी पण आम्ही चर्चा केलेली आहे. यावर कुठेतरी नियंत्रण आणणं गरजेचं आहे, अशा प्रकारची आमची मागणी आहे. जर ते झालं नाही तर त्या विरोधामध्ये सुद्धा आम्हाला मोर्चा काढण्याच्या संदर्भात आम्ही निर्णय घेणार आहोत. तिसरा मुद्दा असा आहे की 14 आणि 15 तारखेला नाशिक येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार पक्षाचं एक दिवसाचं 14ला अधिवेशन होईल. दुसऱ्या दिवसाला सांगता सभेच्या ऐवजी महाराष्ट्रातले दोन विषय जे महत्त्वाचे आहेत ते शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि शेतकऱ्यावर झालेला आत्तापर्यंतच्या सर्वात जो अडचण आणि आर्थिकदृष्ट्या शेतकरी जो कमकुवत झालेला आहे, या संदर्भामध्ये आम्ही शेतकऱ्यांचे काही मुद्दे घेऊन महामोर्चा नाशिकला काढण्याच्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे. आणि त्या मोर्चामध्ये सातारा जिल्ह्यातून अध्यक्ष असतील, बाळासाहेब पाटील, मी असेल, सगळे जास्तीत जास्त कार्यकर्ते आम्ही तिथं नेणार आहोत. त्याचबरोबर पक्ष संघटना बांधण्याच्या संदर्भातली भूमिका घेत असताना बऱ्याच ठिकाणी अशी चर्चा होती की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काय करणार आहे, भविष्यकाळामध्ये नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या या निवडणुकीला कशा पद्धतीने निवडणुकीला समोर जाणार आहे. मागच्या काही दिवसापूर्वीच आम्ही अध्यक्षांना सूचना केलेल्या आहेत, अध्यक्षांनी सुद्धा तशी बैठक केलेली आहे. महाविकास आघाडीचे जे आमचे मित्र पक्ष आहेत त्यांच्या अध्यक्षांना आम्हीच पुढाकार घेऊन सगळ्यांना बोलवलेलं आहे. प्राथमिक एक चर्चा झालेली आहे. संयुक्तपणाने महाविकास आघाडी येणाऱ्या निवडणुकीला समोर जावं अशा प्रकारचे आम्ही निर्णय घेतलेला आहे. काही ठिकाणी जर तशी अपवाद झाला तर स्वबळाव करायचं का अशा प्रकारची सुद्धा चर्चा ही अध्यक्षांच्या माध्यमातून केली जाणार आहे. हे करत असताना आम्ही सगळीकडे निवडणुका लढवणार हे तुम्हाला स्पष्ट सांगतो. मग हे काय करणार, ते काय करणार, ज्यांना काय करायचं कोणाला करून द्या, आम्ही सगळ्या निवडणुका लढवणार हे तुम्हाला या ठिकाणी सूचित करतो.
साहेब, मिळावं यात तुमची काय भूमिका आहे?
या भूमिकेमध्ये सभागृहामध्ये सगळ्या 288 आमदारांनी, विधान परिषद सगळ्या लोकांनी मराठा आरक्षणासाठी पाठिंबा दिलेला आहे. हे प्रतिनिधी निवडून येत आहेत जनतेमधून. आता माझं स्पष्ट म्हणणं आहे की या पवार साहेबांनी परवाच्या दिवशी सुद्धा कालच स्पष्ट केलेलं आहे, आरक्षण टिकणारं दिलं पाहिजे. जे आरक्षण टिकत नाही, ओबीसीमधून आपण आरक्षण देण्याच्या संदर्भातला निर्णय सरकारला घ्यायचा असेल, ज्यावेळेला नवी मुंबईला या आंदोलनाचा शेवटचा ज्यावेळेला आंदोलन झालं त्यावेळेला ज्यावेळेला शेवटचं आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या नवी मुंबईच्या आंदोलनामध्ये शासनाच्या वतीने एकनाथजी शिंदे असतील किंवा त्यावेळच्या सरकारने काही आश्वासनं दिली होती.
आता जरांगे पाटलांचं म्हणणं काय की तुम्ही समिती नेमली होती, त्या समितीचे अध्यक्ष बदलले, नवीन अध्यक्ष केले, त्या समितीला परत तुम्ही 6 महिने मुदतवाढ दिलेली आहे. मग ही मुदतवाढ देत असताना आत्तापर्यंतच्या समितीने काय काम केलं, त्यांना तो अधिकार आहे का, कायदा काढण्याचा अधिकार त्यांना आहे का, असे अनेक प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. तुम्ही ज्यावेळेला आंदोलन मागे घेतलं त्यावेळेला जी आश्वासनं केले त्यातले एक तरी पूर्तता केली का, याच्या संदर्भामधला त्यांनी काल प्रश्न विचारला. जे न्यायमूर्ती शिंदे आले होते त्यांच्याकडे सुद्धा त्यांनी हे मुद्दे मांडलेले आहेत. ओबीसीतून आरक्षण द्यायचं असेल तर तुम्हाला ओबीसीचा कोटा वाढवावा लागेल. हे केंद्रामध्ये असलेला अधिकार आहे आणि केंद्रातला असलेला अधिकाराचा उपयोग हा राज्यकर्त्याने, मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही लगेच आरक्षण देऊ, हे राज्याच्या हातात आहे, तर त्यांनी तशा प्रकारचा निर्णय घ्यावा. आता काय केलं जात आहे की तो निर्णय घेऊन त्यांनी लगेच केंद्राकडे केला तर हा वाद मिटू शकतो, परंतु तो वाद मिटवायचा नाही अशी राज्यकर्त्यांची भूमिका सध्या दिसते. कारण एका बाजूला ओबीसीचे नेते विरोधामध्ये बोलतात, एका बाजूला मुंबईमध्ये आलेल्या आर्थिक मुंबईमध्ये जरांगे पाटलांचं वादळ आलेलं आहे, त्यामध्ये त्या असलेल्या लोकांनी ज्या पद्धतीने तो मोर्चा आलेला आहे तो बघितल्यानंतर सरकार तो दाबण्याचा प्रयत्न एका बाजूला करत आहे. म्हणजे सरकारची भूमिका ही संशयास्पद आहे. जर तुम्हाला खरोखर 2 महिन्यापासून त्यांनी सांगितलं मी या तारखेला मी इथं आंदोलनाला येणार आहोत, तोपर्यंत सरकारने हालचाल का केली नाही? आता जी हालचाल करण्याचं दाखवलं जात आहे ते त्याच वेळा केला असता तर हे मोर्चा इथं आला नसता आणि त्या मोर्चेकरांचे हाल झाले नसते. आज खरी वस्तुस्थिती आहे की त्या पद्धतीने तिथं आता त्या मोर्चेकरांची कोंडी केलेली गेलेली होती, ती बघितल्यानंतर सरकारची भूमिका फार स्पष्ट आणि चांगली असं दिसत नाही. जिल्हा परिषद पंचायत स्थानिक पत्राच्या स्थानिक स्वराज्य निवडणूक आहे, त्या निवडणुकीच्या माध्यमातून सरकार मग परत एकदा जाती धर्माचं राजकारण करतंय काय ही शंका यायला वाव आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की आम्हाला विचारतात काही लोक पवार साहेबांची किंवा महाविकास आघाडीची विरोधी पक्षाची भूमिका काय. मला आश्चर्य वाटतं की सत्तेमध्ये आम्ही आहोत का ते आहेत कळत नाही. जर तुम्ही सत्तेमध्ये आता तुमची भूमिका एकदा स्पष्ट करा ना. तुम्ही आज ओबीसीमधून आरक्षण देणार आहात का ते स्पष्ट बोलत नाही, त्याबरोबर आम्ही त्याचा अभ्यास करतो म्हणून तुम्ही सांगताय. बरं, तुम्ही सांगितलं ओबीसीमधून देताच येणार नाही तर दुसऱ्या कशा पद्धतीने देणार आहात ते तरी एकदा स्पष्ट करा नाही. समितीचा अहवाल येऊन द्या, कुणबीचे दाखले येऊन द्या, मग कोण कुणबी याचं या ठिकाणी निदर्शन येऊन द्या, त्यांना देऊन टाकू. हे करण्यापेक्षा ठोस निर्णय ओबीसीमधून तुम्ही देऊ शकता का नाही देऊ शकता, जे आम्हाला विचारतात त्यापेक्षा त्यांनी सांगावं. आणि देणार नसाल तर या मराठ्यांना आरक्षण कशा पद्धतीने कसं देणार, हे टिकणारं टिकणारं सगळं सांगताय, ते कसं देणार हे त्यांनी सांगावं. आणि वेळ पडली तर आम्हाला चर्चेला बोलावं, आम्हाला कधी चर्चेला बोलवत नाही आणि तुम्ही आमच्याकडून बाहेरून माहिती घ्या, तुम्ही तुमची भूमिका जाहीर करा. हे मला वाटतं की राजकारणासाठी फक्त याचा वापर केला जातो असा माझा आरोप आहे.
पण या आंदोलनामध्ये जे मुंबईकरांचे हाल होत आहेत किंवा आंदोलकांचे हाल होत आहेत, काय याच्यावर काय ना काहीतरी लवकरात लवकर तरी तोडगा निघालाच पाहिजे ना, त्याबाबत विरोधी पक्षाची भूमिका काय?
हे आमची विरोधी पक्षाची भूमिका अशी आहे की त्यांनी सरकारने ताबडतोब याच्यावर निर्णय घेणं गरजेचं आहे. हे निर्णय का आम्ही घेऊ का, विरोधी पक्षांनी घेतलं काय ते अंमलबजावणी होणार आहे का? ह्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही राज्य सरकारची आहे. हे वातावरण चिघळू नये. उद्यापासून आता गणपती गेल्यानंतर परत मुंबई पूर्वीप्रमाणे ऑफिसेस, कार्यालय वगैरे ती सगळी चालू होईल. सगळ्या तिकडे अडथळा निर्माण होतोय सगळे तिकडे. आधी बघा सरकारने काय केलंय की जिथून आंदोलक मुंबईला जात होते तिथं प्रवेशबंदी केल्यामुळे सगळे रस्त्याने पूल पॅक झालेले आहेत आणि तिथंच आंदोलक सुद्धा अडकून पडलेले आहेत. याच्यामध्ये त्यांची भूमिका मुंबईमध्ये प्रवेश करावा म्हणून नव्हती का आंदोलक परत त्या ठिकाणी असुविधा मिळाली म्हणून परत त्या ठिकाणी माघार घ्यावी अशी होती, हे त्यांनी त्यांचा खुलासा करणं गरजेचं आहे. मी स्वतः नवी मुंबईला पाहिलेलं आहे. नवी मुंबईमध्ये मागच्या वेळेला आंदोलन झालं होतं त्यावेळेला आमच्या व्यापाऱ्यांपासून सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी मदत केली होती. त्यामुळे आता कुठल्या धर्माला मदत करतोय त्यापेक्षा माणुसकीला मदत केली होती. त्या माणुसकीला मदत करताना आत्तासुद्धा नवी मुंबईमध्ये लोक आश्रयाला येत आहेत. त्यांना त्या ठिकाणी नवी मुंबईचा रेल्वेच्या बाजूला असल्या सिडको एक्झिबिशनमध्ये तिथं थांबायला मिळालं म्हणून नशीब आहे, नाहीतर प्रचंड पावसामध्ये त्यांचे हाल आहे. ते जाणीवपूर्वक होऊ नये असं सरकारला वाटत असेल तर त्यांनी तसा निर्णय घेणं गरजेचं आहे.
सदावर्ते कायमच टीका करताना दिसतो, विशेषतः पवार साहेबांबद्दल आणि उद्धव ठाकरेंबद्दल पण त्यांनी आता आंदोलनाच्या अनुषंगाने.
काही लोक जे टीका करतायत त्यांना टीका करण्यासाठी त्यांना मुद्दाम ठेवलेलं आहे आणि ते टीका करत असतील तर त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, कारण त्यांच्याबरोबर विचार त्यांच्या टीकेला महत्त्व देऊ नये अशा विचाराचे आम्ही आहोत. त्यामुळे त्यांच्या टीकेला फार महत्त्व देण्याच्या बाबतीत मला गरज नाही आता, मला असं वाटतं. आता राहिलं आम्ही भूमिका काही लोकांनी स्पष्ट केली. आत्ताच्या घडीला सुद्धा या आंदोलनाबाबत साताऱ्याचे आमदार, खासदार वगैरे आम्ही सगळे आहोत. आता त्या प्रत्येकाने आपली भूमिका त्याप्रमाणे स्पष्ट करणं गरजेचं आहे. काय नक्की काय काय नाही काय करायचं ती भूमिका स्पष्ट केली पाहिजे ना, की नक्की कशातून दिली पाहिजे. मराठा आंदोलनाला पाठिंबा सगळे देत आहेत, भूमिका स्पष्ट का होत नाही? आपण ज्यावेळेला निवडणुकीला पाठिंबा मागतो त्यावेळेला निवडणुकीला पाठिंबा मागत असताना आता या निवडणुकीच्या संदर्भातनं तुमची निवडणुका संपल्या जातात, आता लोकांना अपेक्षा आहे, मग त्या अपेक्षा पूर्ण करताना त्यांना पाठिंबा दिला, जरांगे नाही पण पाटलांनी पण पाठिंबा दिला होता आणि तो पाठिंबा दिल्यानंतर आता त्यांची भूमिका नक्की काय आहे संजय राऊतांनी सुद्धा सांगितलेलं आहे, अनेक लोकांनी सांगितलं आहे. आता लोकांची भावना जो आहे त्या भावनेशी त्यांना ती भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे आणि भूमिका हीच असायला पाहिजे की कुणाला धक्का न लावता द्यायची असेल तर कशी द्यायची, ही जोपर्यंत सरकार पूर्ण करत नाही, सांगत नाही, तोपर्यंत हे आदंतरित ठेवण्याचं काम होत आहे.
मंत्री चंद्रकांत पाटील बोलतायत की ओबीसीतून आरक्षण देणं अशक्य आहे.
मी तोच प्रश्न मांडतोय ना. जर ओबीसी मधून असं आहे, ओबीसीतून आरक्षण देणं जर शक्य नाही, मग कशातून आरक्षण देणार ते तरी सांगाल का नाही?
आता त्यांची 11 वाजता बैठक झाली, त्याच्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली.
मग ते आरक्षण कशातून दिलं पाहिजे? तुम्हाला कोटा वाढवल्याशिवाय होत नाही, ते कोटा त्याशिवाय टिकत नाही. कोटा वाढवायचं कोणी? हे राज्य सरकारने वाढवून केंद्रामधून तो कायदा मंजूर झाला पाहिजे. जो तामिळनाडूचा मंजूर झाला तसा पवार साहेबांनी सांगितलं तसा तो कायदा केंद्रातून करा पाहिजे ना, तर तसं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं पाहिजे. त्यांच्या भाजपच्या असलेल्या पक्षाचं सरकार तिथं आहे, त्यांनी जाहीर केलं पाहिजे की यस, आम्ही ह्याच्यातून इतका कोटा वाढवतो आणि त्याच्यामधून कोटा वाढवून आम्ही त्याच्यामध्ये त्यांना आहे त्या ओबीसीच्या कोट्याला धक्का न लावता कोटा वाढवू शकतो का नाही, म्हणजे दोन्ही लोकांना समाधान होईल. तो कोटा वाढवून तसा केंद्रातून लगेच आदेश काढून टाका, आमचं तेच मागणं आहे. पण ते करायचं नाही असेल तर मला माहीत नाही.
जरांगे पाटलांच्या मागं अदृश्य हा पवार साहेबांचा हात आहे अशी चर्चा आहे उपोषणाला बसवण्यासाठी.
असं आहे की पवार साहेबांचा हात आहे असं म्हटलं जातं. माझ्या माहितीप्रमाणे डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे, सगळी यंत्रणा त्यांच्याकडे आहे. मग पवार साहेबांचा हात असेल तर त्यांनी सिद्ध करून दाखवावं. पवार साहेबांनी बोलले नाही तरी मग पवार साहेबांची भूमिका स्पष्ट करावी. आणि पवार साहेब नाही म्हटले मग पवार साहेबांचा अदृश्य हात आहे म्हणून सांगितलं जातं. आता ह्याच्या मागे कोणाचा अदृश्य हात आहे का स्वयंस्फूर्तीने मराठे आले, स्वयंस्फूर्तीने जरांगे पाटील आले, हे एकदा सरकारकडून उगीच ते संभ्रमावस्था ठेवून लोकांमध्ये गैरसमज करून राजकारण करण्यात हे बंद करावं. आज तिसरा दिवस आहे, हा जसजसा दिवस वाढेल तेवढं वातावरण बिघडत जाईल. माझी हात जोडून विनंती आहे सरकारला, कोणी काय, कोणता पक्ष, कोणाची भूमिका याच्याकडे न बघता या आंदोलनाला गांभीर्याने घ्यावं आणि मार्ग काढण्यासाठी त्यांनी भूमिका स्पष्ट करावी. त्या समितीच्या अहवालाची वाट न बघावी, कुठली वाट न बघता सरकारची जी समिती आहे तिने आजच्या आज बैठक घ्यावी, जे काही निर्णय घेणार आहे ते पटकन घ्यावे आणि तसे निर्णय जाहीर करावे असं माझं मागणं आहे.
बैठकीत त्या ज्या कमिटीत आहेत मराठा कमिटी उपसमितीची, त्या 3 मंत्री जिल्ह्यातलेच आहेत. त्या कमिटीत वारंवार कालपासून बैठक, आजपासून बैठक सफल होता दिसत नाही.
मी मगाशी म्हणालो आहे की मला जसं विचारता भूमिका काय तुमची, तशी सगळ्यांना जिल्ह्यातल्या प्रतिनिधींना त्यांची भूमिका स्पष्ट विचारा आणि त्यांची भूमिका स्पष्ट आहे का नाही ती त्यांनी खुलासा करावा. आता त्यांची भूमिका मी कशी सांगू?
साहेब, सातारा जिल्ह्यातील नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका होणार आहेत, तर त्याच्यात महाविकास आघाडीची भूमिका तुम्ही म्हणता की आम्ही लढणारच आहोत, पण सातारा शहर नगरपालिका जी आहे, जे भाजप दोन्ही नेते आता भाजपचे आहेत, खासदार आमदार, तर तिसरी आघाडी म्हणून आपण तिथं भूमिका पूर्णपणे.
आम्ही लढणार आहोत, आम्ही लढणार आहोत, पूर्ण करा.
आता ह्याच्यावर परत तुम्ही चर्चा आणू नका, लढणार आहोत का नाही लढणार आहोत.
पवार गटाचे नेते.
आम्ही सांगितलं लढणार आहोत.
ठीक
पण जेव्हा
आता मग त्याच्यावर आता शंका आणू नका. मग आता महाविकास आघाडी लढणार का एकटे लढणार का कसे लढणार का ते मग दोघं भाऊ एकत्र आल्यानंतर काय करणार का तुम्ही काय करणार? आम्ही निवडणुका लढणार एवढं आहे. आघाडी तर आघाडी, नाही तर स्वतः.
जेव्हा शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा आरक्षण मराठ्यांना का दिलं नाही, असा पण प्रश्न उपस्थित होतो.
कुठला
असा पण प्रश्न उपस्थित होतो.
तो GR निघाला होता.
मराठा आरक्षणाचे धार जी आहे ती पवारसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर होती का मुख्यमंत्र्यांच्या काळ संपल्यानंतर आता वाढली?
1982 पासून मागणी होती
हा काय
मराठा आरक्षणाची.
हो आहे ना, 1982 पासून आता मग पवारसाहेब सातत्याने तेच सांगतात की तांत्रिक अडचण काय आहे ती सांगतायत तुम्हाला. ते म्हणतात राज्यात केंद्रात तुमचं सरकार होतं, मग आता तुमचं पण सरकार आहे त्याप्रमाणे तुम्ही निर्णय घ्या ना.
बरं, त्यावेळेस का नाही झालं असं प्रश्न उपस्थित होतो.
आता त्यावेळेला प्रयत्न केले ना, त्यावेळेला प्रयत्न केले, त्यावेळेला देण्याचा प्रयत्न झाला असेल, टिकला नसेल, कोर्टात टिकला नसेल, सगळे प्रश्न आहेत.
त्यावेळेस झालं पाहिजे होतं ना.
आता ती प्रश्न हे करण्यापेक्षा त्यांनी काय वारली तुम्ही वासरू मारायचं का असा प्रकार प्रश्न करण्यापेक्षा आत्ता जो प्रश्न समोर उभा आहे त्याला मार्ग काढायचा तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. आरोप प्रत्यारोप राजकारणात इतक्या विषयासाठी होतात ना. आत्ता विषय काय आहे, आत्ता त्या काळात झालं नाही म्हणून तुम्ही करणार नाहीत का असं सांगून टाका. पवार साहेबांच्या काळात झालं नव्हतं म्हणून आम्ही देणार नाही असं तरी सांगा ना.
साहेब, तुम्ही मुख्यमंत्र्यांना तशी विनंती करणार आहे की कोटा वाढवण्यासंदर्भात केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला जावा असं आपण काय मागणी करणार?
माझा साधा प्रश्न आहे ना सर. काय आम्ही विनंती करण्यापेक्षा त्यांनी एवढी तज्ज्ञ समित्या नेमलेल्या आहेत, त्यांनी त्यांचा रिपोर्ट द्यायला पाहिजे.
पण साहेब भूमिका घेताना तुम्ही म्हणताय तसं भूमिका घेताना दिसत नाही.
राज्याच्या प्रमुख म्हणून त्यांनी भूमिका स्पष्ट केली पाहिजे. काल त्यांनी भूमिका काय स्पष्ट केली की ओबीसी तुम्हाला देता येणार नाही, पण तरी सुद्धा मी त्याचा माहिती घेऊन कसं मार्ग काढताय तो काढतो. किती दिवस लागणार मार्ग काढायला? आमची सूचना एवढीच आहे की मार्ग काढेपर्यंत आता ते आंदोलन मागे घेणार नाही. त्यांच्या तब्येतीची, आंदोलनाची.
सर्वसामान्य जनतेचं हक्काचं मराठी न्यूज चॅनेल Ekshasan.